नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपला यूट्यूब चॅनल प्रॅक्टिकल शेतीमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पावसाअभावी तुम्ही पाहू शकता तण बरेच वाढत आहे, कारण पाळ्या बसत नाहीत, डवऱ्याची पाळी कोणतीच बसत नाही आणि आपले जे फवारे आहेत कापसावरचे ते सर्व सगळं ठप्प झालेले आहे. आज थोडंफार वातावरण क्लिअर वाटत आहे, त्यामुळे आपण कापसावरची पहिले आपण फवारणी तुम्हाला दिल्याचा व्हिडिओ, मागचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि दुसरी आता फवारणी आहे आपण. तर मित्रांनो, तीनशे चाळीस रुपयात पहिली फवारणी केली होती, आता दुसरी फवारणी समोर आहे, पाहू शकता. आज आपण काय आणलेलं आहे, कॉन्फिडर. मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे आता, क- वेळोवेळी क- संकट आपलं सॉरी शेतकऱ्यावर संकटावर संकट येत असतात. यावर्षी पावसाचं असं संकट आहे की जवळपास आमच्या विभागात पंधरा ते वीस जरा सतत पाऊस चालू आहे. तुम्ही पाहू शकता हे सगळं चिखल आहे. आपण एक तर क- बांधावर उभे हो तरी चिखल लागलेला आहे आणि शेतात जर पाहिलं तर पूर्ण चिखलच आहे. तर मित्रांनो, आपण काय एक अनोखा प्रयोग केला करणार आहे आज. मित्रांनो, आज कीटकनाशक आणि तणनाशक हे आपण एकाच पंपात टाकून शिपणार आहे, कारण हे एक वेळेचा अभाव आहे, कारण मजूर मिळत नाही आणि मजूर जरी मिळाले तर पाऊस आपल्याला सवलत देत नाही. त्या हिशोबाने आपण एक कॉम्बिनेशन आणलेलं आहे मित्रांनो, एक कीटकनाशक आणि एक तणनाशक. तर हे सुपर टर्गा तुम्हाला सगळ्याच्या परिचयाचाच आहे. सुपर टर्गा आपण याच्या दहा सॉरी पन्नास मिली वापरणार आहे आणि कॉन्फिडर हे आपण दहा मिली वापरणार आहे. आणि याच्यासोबत मित्रांनो, ढगाळ वातावरण असल्यामुळं आणि पावसाची गॅरंटी नसल्यामुळं आपण आपण काय याच्यात स्टिकर आणलेलं आहे. हे स्टिकर पाच मिली वापरायचं. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांचे असे कमेंट होते, प्रश्न होते की तणनाशक आणि कीटकनाशक एकत्र चालते का, रिझल्ट मिळेल का? तर बिलकुल मिळते. फक्त आपण या आता हे जे कापसाची पोझिशन पाहू शकता तुम्ही कशी आहे, कोणत्याही याला आपण तीनशे चाळीस रुपयाची फवारणी केली होती, तुम्ही झाडे पाहू शकता. आणि फारसा रोग नाही, फक्त आता या बरेच दिवस झाले आपण फवारणी केली नाही आणि खताचा डोस झाल्यामुळं तर थोडंफार तुडतुडा याच्यावर वाढते. तर तुडतुडा आपल्याला कीटकनाशकनं खतम होणार आहे. आपल्याला सध्या कापसाला कोणत्याच हार्मोनियम द्यायचं नाही, कोणतंही टॉनिक वापरायचं नाही, कारण आपली ग्रोथ झाडाची हळूहळू झाली आणि तेवढंच आपल्याला चांगलं असते. कारण जास्त जर फळफांद्या जर तुम्ही पाहू शकता, या फळफांदीत अंतर आहे का, लयच लय तीन बोटं चार बोटं फळफांदीत अंतर आहे. आणि आपल्याला जर कापूस वाढवायचा असला तर याच्यात मग टिचटीच अंतर होते आणि टिचटीच जर अंतर झालं तर आपलं उत्पन्न नक्कीच घटते. त्यासाठी मित्रांनो, सध्या आपल्याला कापसावर कमी खर्च करायचा आणि जास्तीत जास्त उत्पन्न काढायचा आपल्या चॅनलचा उद्देश आहे. तुम्ही मागचे व्हिडिओ पाहिले असतील आणि इथून पुढे जे आपले व्हिडिओ तुम्हाला येणारच आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला सांगणार आहे ना त्या रिझन काय होणार आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हे असं तण आहे आपल्या वावरात उगवून आलेलं. आता हे सुपर ड्रगानं बिलकुल मरणार आहे.
हे जे तण आहे मित्रांनो, तर सुपर टर्गाना आता हे सर्व तण मरणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला एकाच वेळेस दोन फवारण्या करायच्या, याचं का आपण कारण काय, कारण आपल्याला वेळ नाही, कारण पावसाची गॅरंटीच नाही, कारण अजून बऱ्याच दोन चार चार पाच ऑगस्टपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. तर मित्रांनो आता या फवारणी काय होणार आहे, आपल्याला फवारणी स्वस्त आहे, आपलं फवारणी आता ही सातशे रुपयाची आहे, त्या स्टिकरमुळे आपलं थोडासा वाढला खर्च. तुम्हाला सुपर टर्गाचे भाव माहिती आहे, सांगायचे काम नाही, आणि कॉन्फिडरचे भाव माहीत आहे. तर मित्रांनो असं गवत आहे, हे पाहू शकता, हे सर्व गवतही मरणार आहे. आणि जे याच्यावर कीटकं आहेत, थोडेफार कीटकं आहे, कारण जोराचा जर पाऊस आला तर कीटकही जास्त राहत नाहीत. आणि सध्या येणारे रोग कोणते म्हणजे रस शोषण किडी, पांढरा मावा, काळा मावा, तुडतुडा हेच येत असतात. हे तुम्ही पाहू शकता, दिसत असेल हे हे बघा हिरवा तुडतुडा उडून गेला. तर मित्रांनो आपल्याला सध्या काय करायचं आहे, कमी खर्चातनी शेतीचं नियोजन करायचं. त्यासाठी आपण काय करतोय, आता आपण आणलेलं एक तणनाशक, हे आपला पॉवर पंप. आणि जमीन जर तुम्ही पाहिली तर पाहू शकता, हे बघा ओलंच आहे सर्व हे. तर अशा कसं आहे मित्रांनो, संकट शेतकऱ्याला येतच असतात, पण संकटात मार्ग काढणं हे एक आपलं काम असते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आता, असं जर तुमची सिच्युएशन असेल, कापूस पाहू शकता आपला कसा आहे, तर असं जर तुमची सिच्युएशन असेल तर बिलकुल काय करा, कीटकनाशकमध्ये तणनाशक वापरा. हे तुम्ही पाहू शकता कसं तण झालेलं आहे. आणि अजून जर पाच सहा दिवस जर समजा पाऊस चल चालू राहिला तर हे सगळं तण आहे ना हे तर मोठं होणार आहे, कारण मधात हवा लागते, हवा खेळती असते आणि तणाला जास्त जोर येते असं म्हणतात ना शेतकरी जुने लोक म्हणायचे, तसा प्रकार होते. आणि त्यासाठी आपल्याला कमी खर्चातनी आपली फवारणी करणार आहे आपण. आपण फक्त सुपर टर्गा, त्याच्यानंतर कॉन्फिडर, कीटकनाशक, याच्यात कोणत्याही प्रकारे आपण टॉनिक किंवा वरखत किंवा काही वापरणार नाही. तुम्ही झाडाची क्वालिटी पाहू शकता. पहिली फवारणी तुम्ही पाहिली तर मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर जाऊन पहा, नसेल पाहिला तर. आपण तीनशे चाळीस रुपयात फवारणी केली होती. पहिल्या फवारणीत आमचं आपण कोणतं टॉनिक वरखत वगैरे कोणतंही टाकलं नाही आणि या फवारणीत आपण टाकत नाही. आणि मित्रांनो जर वाटलंच नंतर तर आपण नंतर तुम्हाला आपला कापसाची पोझिशन जर खराब असली तर कमेंट करा, तुम्हाला नक्कीच मी व्हिडिओ देईन. आणि आपण थोडंसं यावर्षी शेतीवर दुर्लक्ष पावसामुळे झालं, कारण कामं आता आपल्या फळफांद्या कापायच्या राहिलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता फळफांद्या केवढ्या झाल्या आहेत मित्रांनो, हे पाहू शकता ही फळफांदी एवढी झाली आणि एवढी फळफांदी आपल्याला होऊ द्यायची नव्हती, परंतु पाण्याच्या अभावी आणि कामं सगळे रेंगाळल्यामुळं आपलं आता हे एक दुर्लक्ष होत आहे थोडंसं. तर थोडी जर नंतर आपल्या तोडकर साहेबांना सांगितलेच आहे आपल्याला की नंतर दोन चार आठ दिवस उघड पडणार आहे, त्या उघडे आपण सगळे कामं करून घेऊ. आणि मित्रांनो कसं आहे, एक तर मजूर मिळत नाहीत. शेतकऱ्याची एक अडचण नसते, मजूर मिळत नाहीत किंवा पाऊस साथ देत नाही. कधी कधी लगा आता या वर्षी असा पाऊस पडत आहे की लगातार पाऊस चालू आहे आणि इकडे पाऊस शकता तण असं उगवलेलं आहे. तर हे जर त्यांना आता सुपर ड्रगान जर मिळलं तर आपले एकाच तीरमध्ये दोन कामं होणार आहे. तसं आपण एकाच फवारणीत आपण दोन्ही कामं करणार आहे. आपल्याला पहिले काय करायचे, कीटकं मारायचे आणि गवत मारायचं. जेव्हा आपलं झाड तंदुरुस्त राहील, रोग नसेल तर बिलकुल आपण त्याला दुरुस्त करायला जास्त काही वेळ लागणार नाही आपल्याला. असे बरेच आपले मागचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील की आपला कापूस लहान असताना आपण मोठा केलेला आहे. मागच्या फवारणीत फक्त आपण याला नत्र दिलं म्हणजे युरिया दिलता फवारणीतून आणि बाकी याला काहीच दिलं नाही. आपण पहिले पहिल्या फवारणीत तुम्हाला सांगितलं होतं, ॲसिफेट वापरलं होतं आपण वीस वीस सॉरी दहा दहा ग्राम, आणि त्याच्यानंतर दुसरं काहीच वापरलं नव्हतं. नॅनो युरियासोबत फक्त वापरला, कारण आपण जमिनीतून नत्र दिलं नव्हतं. दहा सव्वीसही दुसरा दोन डोस झालेले आहे, तिसरा डोसही आपला आता सध्या आलेला आहे. पण मित्रांनो, या पावसामुळे आपल्याला तिसरा डोस देऊ शकत नाही, कोणती पाळी नाही. आणि झाडाची जर क्वालिटी तुम्ही पाहत असाल तर पाहू शकता तीनशे चाळीस रुपयाच्या फवारणी पहिली फवारणी आणि आता हे आपण दुसरी फवारणी करत आहोत. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, आपण कसं असते तुम्हाला लाईव्ह दाखवत असतो, आपण जे आपण स्वतः स्वतः करतो मी तेच तुम्हाला दाखवत असतो. तुम्ही झाडाची जर क कलरही पाहिला, क्वालिटी जरी पाहिली, बऱ्याच लोकांना तीन तीन चार चार फवारण्या केल्या आणि एक एक फवारणी दोन दोन तीन तीन हजाराची केलेली आहे, तरी अशी कापसाची पोझिशन नाही. मित्रांनो, कधीही झाडाला वरून खर्च केल्यापेक्षा जमिनीतून जसे आपण खतं देतो आणि त्याच्या ते जसं क म्हणजे आपण आयतं बनवायचं नसते झाडाला, त्यासाठी आपल्याला काय करायचं असते की त्याला त्याच्या त्याची स्वतःची ताकद लावायची, त्यांना स्वतःच्या अन्न जन अन्नद्रव्य जमिनीतून निर्माण करायचे आणि घ्यायचे, त्यासाठी असे झाडं निर्माण होतात. आणि आपण जर आयतं खायला दिलं तर ते काय होते, उबाट वाढतात. तुम्ही पाहू शकता आता हे झाड मित्रांनो, तुम्हाला एवढं कॅमेऱ्यात क्लिअर दिसत नसेल, त्याची क्वालिटी पाहू शकता, पात्याची साईज पाहू शकता आणि फळफांदीचं अंतर पाहू शकता किती आहे. तुम्ही शेतात जा आणि ऑब्झर्वेशन करा. आता पहा, ही फळफांदी आणि ही फळफांदी तुम्हाला दिसत असेल, त्याचं अंतर जवळपास तीन फूट आहे, म्हणजे सॉरी तीन इंच आहे, तीन बोटच बसत आहेत पहा. तर मित्रांनो, याचं अंतर नाही वाढवायचं आपल्याला. याचं अंतर जर वाढलं तर आपला झा झाड उभाट वाढते आणि झाडात गर्दी होते. त्यासाठी आपण नवीन नवीन व्हिडिओ देत असतो. चला, आजचा व्हिडिओ हेच थोडंसं आलो शेतात, फवारणी चालू आहे आपली, पाहू शकता. आणि मी स्वतः शिकतो. आणि हे आपले तीन औषध, सुपर टर्गा, कॉन्फिडर आणि एक स्टिकर आहे आणि आमचं सामान आहे. तर असं आपण काय म्हणतात ना, जे पांढरे कपडे घालून टेबलवरून व्हिडिओ देतात लोक, तसं आपलं काम नसते. जे स्वतः मी करतो तेच तुम्हाला व्हिडिओ देत असतो. तर मित्रांनो चला, पावसाचं वातावरण पाहू शकता, तर आम्हाला फवारणी लेट होईल. जवळपास दहा वाजत आहेत सकाळचे.
तर ठीक आहे मित्रांनो, असेच नवीन नवीन भाषा आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.